भुसावळ स्टेशन रोडवरील नवीन रस्त्याचे मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते लोकार्पण, नागरिकांना दिलासा. भुसावळ स्टेशन रोडवरील नव्याने तयार करण्यात आलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे लोकार्पण मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते रविवारी सतरा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता करण्यात आले. बाजारपेठ पोलीस स्टेशन ते अमर स्टोअरपर्यंतच्या या रस्त्याच्या निर्मितीमुळे भुसावळकरांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण गेल्या ते वीस ते पस्तीस दिवसांपासून हा रस्ता बंद असल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला होता. या रस्त्याच्या कामांमुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता आणि अनेक पर्यायी मार्गांनी जावे लागत असल्याने नागरिक त्रस्त झाले होते. पण आता या रस्त्याचे उद्घाटन झाल्यामुळे प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनाही मोठा आनंद व्यक्त केला आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशन ते अमर स्टोअरपर्यंतचा हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता होता. पावसाळ्यात नेहमी त्यात खड्डे पण पडायचे, रिपेअरिंग पण मागच्या वेळेस केलं होतं, परंतु अतिशय वर्दळीचा रस्ता असल्यामुळे वारंवार त्याला रिपेअरिंग करावी लागायची. शहराचा म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशनचा भाग आणि हा रस्ता असा मिळून हा जवळपास दीड कोटीमध्ये आपण मंजूर केलेले होते आणि असा कन्स्ट्रक्शनच्या मार्फत हा रस्ता करण्यात आला नगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा सध्या झालेला रस्ता दिसतोय. नागरिकांना इतके दिवस त्रास सहन करावा लागला, म्हणजे पंधरा अकरा दिवस काम चाललं, पंधरा दिवस क्युरिंग करावी लागली, म्हणजे जवळपास एकवीस एकवीस बावीस दिवस नागरिकांना थोडासा त्रास झाला, त्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो. परंतु नेहमीसाठीचा जो त्रास होता रस्त्याचा तो कायमचा मिटला आहे. म्हणजे इथल्या नागरिकांची, इथे जी दुकान होते त्यांची मागणी होती की खूप धूळ उडते, रस्त्याच्या बाजूला जे माती असायची त्याच्यातनं धूळ उडायची, आता कायमसाठी हा प्रश्न मार्गी लागलेला
हो, सिग्नल डिवायडरची मागणी केली जाते.
आहे. टोटल शहरासाठीची आपण Provision करतो आहे सिग्नलची.
Speed breaker.
सी सी टी व्ही कॅमेरे सगळीकडे बसले, परंतु त्याला प्रत्येक कॅमेराला त्यांनी मीटर बसवायला सांगितलं आहे. ते मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. काही दिवसामध्ये ते सगळ्या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे सुरू होतील. सिग्नलचंही प्रपोजल ऑलरेडी गेलेलं आहे. सगळी कामं झाल्यानंतर सगळी सिग्नल यंत्रणाही आपण नगरपालिकेच्या माध्यमातून कार्यान्वित करू.
सर, कुछ कुछ जगह जो है कलका रोड पे जैसे और ईदगाह रोड का काम भी अधूरा है सर, वही पूरा होगा।
खलका रोड खलका रोड का जो है काम रुका हुआ है दो महीने से।
हल्का रोड का एक साइड पूरा हो गया, दूसरे रोड के साइड का काम शुरू किया है. बारिश की वजह से पहले वो जी पी एस का काम करना पड़ता है, बारिश की वजह से शायद रुका होगा, बारिश में करते नहीं आता वो. बारिश के बाद में पहले जी पी एस का काम होगा, फिर कॉन्क्रीट का काम होगा.
भाऊ, एकीकडे जळगाव जिल्हा आणि भुसावळ तालुका त्यामध्ये हीटच्या बाबतीत सगळ्यात प्रसिद्ध आहे. तिथे कंत्राटदाराने काही झाडं जी आहे, आठ दहा झाडं, त्याला कॉन्क्रिटीकरण करून आवळून घेतलेलं आहे. त्या झाडांना ऑक्सिजन मिळत नाही आहे. त्या संदर्भात पालिकेला काही सूचना?
झाडा.